Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुण्यात 13 मेला लोकसभेचे मतदान झाले. महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ, महाविकास आघाडीचे उमेदवार रविंद्र धंगेकर आणि वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे हे या रणधुमाळीत होते. येत्या 4 जूनला पुण्याचा खासदार ठरणार आहे. मतदानालाही दिलासादायक प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं. त्याच दरम्यान शरद पवार गटाचे अंकुश काकडे, श्रीकांत शिरोळे यांनी दरवर्षीप्रमाणे निवडणुकीपूर्वी आणि नंतर उमेदवारांच्या वाडेश्वर कट्ट्याचे नियोजन केले. यावेळी वसंत मोरे आणि रविंद्र धंगेकर उपस्थित होते. त्यांनी 1.5 महिन्यातील अनुभव इडली चटणी शिऱ्याचा आस्वाद घेत सांगितले. त्यावेळी धंगेकरांनी मी निवडून येईल असा विश्वास व्यक्त केला. ते म्हणाले, पुण्यात या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या अनेक वरिष्ठ नेत्यांच्या सभा झाल्या. राहुल गांधींचीही सभा झाली. त्यांनी आपण 4 तारखेनंतर संसदेत भेटू असं मला सांगितलं. मी आतापर्यंत अनेक निवडणुका लढलो आहे. काही वेळेला विजय तर काही वेळा पराजय पाहावयास मिळाला, पण त्याबरोबरच प्रत्येक निवडणुकीत मला काही ना काही शिकायला मिळालं. त्याप्रमाणे आत्ताच्या निवडणुकीतही भरपूर काही शिकायला मिळालं.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.